पहलगाममधील दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली. भारतातील पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा अल्टिमेटम आता संपलेला आहे. दरम्यान महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची यादी तयार केली आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बघूया याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश दिलेत. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. देशभरातील राज्यांमधील पाकिस्तानी नागरिक शोधा आणि त्यांना मायदेशी पाठवा अशा सूचना शहांनी सर्व मुख्यमंत्र्यांना दिल्या. दरम्यान महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची यादी तयार केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे.
भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे. या संदर्भात असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही, या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो आहोत.
पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याच्या निर्देशानंतर अटारी वाघा सीमेवर पाकिस्तानी नागरिकांची गर्दी दिसून येते. दरम्यान महाराष्ट्रामध्ये दीर्घकालीन व्हिसावर तब्बल 10,000पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचं स्पष्ट झालंय. तर पर्यटक व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांची संख्या सुद्धा जास्त आहे. नागपुरात सुमारे 2000 पेक्षा अधिक पाकिस्तानी नागरिक हे व्यवसायाच्या निमित्तानं वास्तव्यास, Jalgaon त 300हून अधिक पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास, पुणे शहरामध्ये सुमारे 111 पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास, संभाजीनगरमध्ये 57 पाकिस्तानी नागरिक, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 61 पाकिस्तानी नागरिक, Nashik शहरामध्ये 6 पाकिस्तानी नागरिक.
Jalgaon जिल्ह्यात तेव्हा 736 नागरिक हे पाकिस्तानातून आलेले इथे वास्तव्यात होते. त्याच्यात एक भुसावळचे डॉक्टरही होते. या संदर्भात आपण याचिका दाखल केल्यावर पोलीस प्रशासन तेव्हा खडबडून जागा झालं होतं, कारण कोर्टाने ती यादी वगैरे सगळी मागवलेली होती आणि त्या लोकांवर 6 महिन्याच्या आत कारवाई करून त्यांना भारताबाहेर, एक तर त्यांना नागरिकत्व द्यात नाही तर त्यांना भारताबाहेर काढा असं कोर्टाने आदेश केलेले होते. या बाबतीत वेळोवेळी कोर्टाचे गाईडलाईन येतात, पण पोलीस प्रशासन याच्याबद्दल खूप निष्काळजीपणे काम करतं.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलली आहेत. कॅबिनेट सुरक्षा समितीनं घेतलेल्या निर्णयानुसार पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचे निर्देश दिले होते. निर्णयाला 48 तास उलटल्यानं व्हिसा रद्द होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर वैध व्हिसा 27 एप्रिलपासून बंद करण्यात आले होते. तर पाकिस्तानी नागरिकांना वैद्यकीय कारणानं दिलेला व्हिसा हा 29 एप्रिल पर्यंतच वैध असेल. Bureau report, Pudhari news.